व्यवसाय करताय? कस्टमर हवेत? तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क 8857077711.
नमस्कार. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी भुसावळ येथील उपदेश फाउंडेशन तर्फे पिंपळगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद मुलामुलींच्या शाळेत माता सावित्रींच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेंद्र रामटेके हे होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते माता सावित्री आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्पहार अर्पण करून शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वृंदातर्फे उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ व पेन देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक शिंदे यांनी मांडली. यानंतर BV. Gaikwad, Yashpal Hambardikar, advocate Anand Janjale यांनी समयोचित भाषणे केली. तर सुवर्णलता जंजाळे यांनी माता सावित्रीवरील स्वरचित पोवाडा गायला. त्यानंतर श्यामकुमार वासनिक यांनी मुलांना जादूचे खेळ करून दाखविले.
या संस्थेला जिवंत ठेवलं आणि हे कार्य करण्याचा एक चांगला जे हे दिलेलं आहे, त्याबद्दल मी या मंचावर उपस्थित सर्वांचं संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. 2008 ते 2025, आता 2 दिवस अगोदरच लागलेलं आहे, तर 2025 या कालावधीमध्ये सर्वात मोठं जर कार्य केलं असेल संस्थेनं, तर ते फक्त की जिल्हा परिषद शाळा ज्या ज्या ठिकाणी असतील, ज्या ज्या ठिकाणी गरीब विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यांना कशी मदत होईल, त्या माध्यमातून आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करत आलेलो आहे. तर आम्ही एका वर्षामध्ये एक 4 ते 5 कार्यक्रमाचं आमचं नियोजन असते. तर ह्या वर्षी सर्वात प्रथम आम्ही तुमची शाळा निवडलेली आहे. शाळा खूप सुंदर आहे. तर असे कार्य 2008पासून तर 2025पर्यंत ही संस्था करत आलेली आहे आणि यापुढे सुद्धा करत राहील.
जब मैं बैठता हूँ तो मुझे जीवन लगता है कि उपस्थिति है. जब मैं खड़े होता हूँ तो मुझे जीवन लगता है एक स्थिति है और जब मैं चलने लगता हूँ तो जीवन एक गति है.
एक सामान्य माणूस सतत गती करणारा, सतत चालणारा म्हणजे शिंदे, अशोक शिंदे. आणि दरवर्षी आमच्यासारख्याकडून जे काही दानदाते आहेत समाजामध्ये, त्यांच्याकडून दानाच्या माध्यमातून एक निकडीच्या विद्यार्थ्यांना हे दानाचं वह्या, पुस्तके, पेन, शालेय साहित्याचं वाटप करत असतात. त्यामुळं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
पिरियडमध्ये त्या अवस्थेमध्ये जी स्त्री होती त्या स्त्रीला काय वेदना होत्या, काय दुःख होतं, काय त्रास होता, ह्या त्या स्त्रीला कळत होतं. म्हणजे ब्राह्मणांची स्त्री आणि एक दलिताची स्त्री, दोघं स्त्रियामध्ये काही अंतर होतं. जेवढा त्रास ब्राह्मणाच्या स्त्रीला होता तेवढा त्रास हा दलिताच्या स्त्रीला पण होता. पण तो सोन्याचा दिवस उगला मित्रांनो. 3 जानेवारी 1831 या रोजी एक क्रांती घडली आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. आणि खऱ्या अर्थाने तिथून स्त्रीमुक्तीचे दिवस संपायला लागले. सावित्रीबाई फुलेंचा विवाह हा महात्मा फुलेंशी झाला. महात्मा फुलेंनी सर्वात आधी जे काम केलं असेल तर ते सावित्रीबाईंना शिक्षणाचं, त्यांना शिकवलं. घरामध्ये वातावरण खराब असल्यामुळे त्यांनी शेतात जाऊन आंब्याच्या झाडाखाली सावित्रीबाईंना शिक्षण दिलं.
त्यांना या आपल्या महाराष्ट्रातील ज्या मागासवर्गीय आहेत, ज्या मुली आहेत, अशिक्षित आहेत, अशा मुलींना शिक्षणासाठी त्यांनी प्रेरणा दिली व प्रथम शाळा महात्मा ज्योतिबा फुले या दाम्पत्यांनी भिडेवाडा या ठिकाणी काढली. जवळपास त्यांनी 18 शाळा काढल्या. त्या वेळची जर परिस्थिती आपण पाहिली तर अतिशय विदारक अशी स्थिती होती. पेशव्यांचं राज्य होते. त्या काळामध्ये मनुस्मृती संपूर्ण देशामध्ये तिचं अंमल होता. त्यामुळे मागासवर्गीयांना आणि स्त्रियांना शिक्षणाचे दार हे बंद होते. कोणताही मागासवर्गीय जाऊन शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकत नव्हता. त्याने जर शिक्षणाचा प्रयत्न केला, काही ऐकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या कानामध्ये गरम शिसं टाकलं जात होतं. बोलण्याचा श्लोक बोलण्याचा जर त्याने प्रयत्न केला तर त्याची जीभ छाटली जायची. स्त्रियांना फक्त मूल आणि चूल आणि ती भोग्य वस्तू अशा प्रकारचं एक प्रकारचं वागणूक स्त्रीला त्या काळात दिली जात होती. शिक्षणाची दारे त्यावेळेस स्त्रियांना खुली नव्हती.
सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात त्या नाय गावात नेवसे घराण्यात खंडोजी बाप लक्ष्मी आई, त्यांना झाली सावित्रीबाई. वाहुया फुले त्यांच्या पायी, हा जी जी जी. वाहुया फुले त्यांच्या पायी, हा जी जी जी.
दिसतोय तो? दिसतोय की नाही? हातामध्ये काही आहे का? या हातामध्ये दुसरं काही आहे? आता हा कॉईन मी गायब करतो. आता गायब कसा होतो हे तुम्ही पहा. ठीक आहे, ही जादू आहे तुमच्याकरता. बघा, हा कॉईन गायब करतो मी. या हातात काही नाही आहे. हा कॉईन काय करतोय बघा, हा कॉईन इथे लावतो या हाताला. ठीक आहे, हा बघा आहे ना कॉईन, इथे लावतो आणि हा कॉईन या हातामध्ये घेतो, हा परत इथे लावतो आणि कॉईन सोडून देतो. सोडला कॉईन. कॉईन कुठे आहे? कॉईन गायब झाला की नाही? आता मला सांगा, कॉईन वाजवा टाळ्या अजून एक वेळा.
टाळ्या वाजवा ना, टाळ्या.
कॉईन इथे आहे काय? नाही आहे. आता हा कॉईन मी इथून आणतो. कुठून? इथून. बघा, हा कॉईन, कॉईन.
उपदेशन फाउंडेशनच्या माध्यमातून झाला आणि तुम्हाला आज शालेय साहित्य पुरवठा केला आहे, थोडं खाऊ दिलं आहे, पेन पेन्सिल यांचं वाटप होणार आहे. तर मला फार यांचा अभिमान आहे की हे असे कार्यक्रम राबवतात. आजच्या घडीला कोणी असे कार्यक्रम राबवत नाही आहे. ज्यांना त्यांना आपले फक्त पैसे आणि घर एवढंच दिसतं, पण गरिबाकरता कोणी विचार केला पाहिजे असे अजून म्हणजे उपस्थित नाही आहे जास्त आता समाजात. त्या काळी सावित्रीबाई फुलेंनी जर आज जर हे बळ हे दिलं नसतं योगदान, तर आज ज्या एवढ्या आपल्या उच्च पदावर गेलेल्या स्त्रिया आहेत यांना हे मिळालं नसतं. ज्यांच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करील असं म्हणतात. तर आपल्या क्रांतीबाई ज्योतिबा फुलेंनी फार मोठं योगदान दिलं आहे समाजाकरता. मी जास्त काही बोलणार नाही, कारण की गायकवाड सरांनी फार मस्त मार्गदर्शन केलं आहे, अंबडीकर सरांनी फार मार्गदर्शन केलं आहे आणि आपल्या ॲडव्होकेट सरांनी पण फार उच्च प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. त्यांचा तुम्ही अनुभव घ्या. आणि तुम्हाला जर बघा रेल्वेमध्ये कसे उच्च शिक्षणामुळे लोक प्रगती करतात, तर तुम्ही प्रगती करण्याकरता फक्त शिक्षण कसं व्यवस्थित घेतलं जाईल याच्याकडे कल द्या. आईवडिलांना प्रोत्साहन द्या, आईवडिलांकडनं असं मागणी करा की आम्हाला शिकवा, आम्हाला मोठं बनायचं आहे. आता मी या TC या पदावर कार्यरत आहे. रेल्वेमध्ये तुम्ही सफर केला आहे कधी?
रेल्वेमध्ये तिकीट चेक करतात, त्यांचं मी इन्चार्ज आहे. तर ह्या पदावर मी कसा पोहोचलो पाहिजे असं एक ध्येय कोणी कोणी राबवू शकता. कोणी अकाउंट ऑफिसर बनवू शकता, IAS officer बनवू शकता, डॉक्टर बनवू शकता, इंजिनियर, पायलट. हे कशामुळे शक्य होईल? फक्त आणि फक्त शिक्षणामुळे. तर आपल्या ह्या क्रांतिबाईंनी जर शिक्षणाचा पायंडा रचला नसता तर हे आपल्याला शिक्षणाचे दार ओपन झाले नसते. आणि बाबासाहेबांनी खरी आदरांजली जर दिली असेल महात्मा ज्योतिबा फुलेला, हीच आहे एक शिक्षण. शिक्षणामुळेच आपला उद्धार होतो. तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ही पेल्या जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांचं वक्तव्य होतं. तर म्हणून तुम्ही शिक्षित व्हा आणि तुम्हाला फार फार शुभेच्छा.
स्वागतम सुस्वागतम. बघा, आज आपल्या शाळेमध्ये अगदी दुग्ध शर्करा योग आहे. दुग्ध शर्करा म्हणजे खूप चांगला योग आहे. तो कसा माहिती आहे का तुम्हाला? आपल्याला फोटो दिसत आहे हां, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे दाम्पत्य. आणि हा एक योग आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. दुसरं म्हणजे आज उपदेश फाउंडेशन हे जी संस्था आहे त्या शाळेचे सन्माननीय सर्व सदस्य आपल्या शाळेमध्ये तुमचे एक हितचिंतक आणि तुम्हाला एक खूप चांगले मार्गदर्शन करणार आहेत, त्या हेतून ते आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. म्हणून प्रथमतः सर्वांनी सर्व सन्माननीय सदस्य
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून SR Wankhede, Ajay Ingade, Ashok Ragade, Arun Waghmare, Deepak Patil, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक गजानन पालवे, नयना बावस्कर व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका वैशाली भिरुळ यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय वस्तू व खाऊ वाटप करण्यात आला.
सर्व तुम्हाला जागेवर देतो, जागेवर येता बेटा.
या उपाध्यक्ष, उपाध्यक्ष विलास भैया.
तुम्ही बी या ना, तुम्ही बाकी घ्या पुस्तक, पेन्सिल.
ओके. चल बेटा.
आता मी बी आहे सर, तुम्ही बी घ्या, पुढे चाला.
हो, तुम्ही घ्या.
आडव्यामध्येच घ्या.
Okay okay.
चालेल, जायचंय.
हे बेटा
द्या द्या द्या. कंपोज घ्या.
वा वा दीदी.
चल द्या ना, त्याच्यावर द्या ना, पुढे पुढे द्या ना.
चल बेटा. चला इकडे काय फोटोग्राफर बेटा.
तुम्ही पण या.
ठीक आहे, हे पण आणखी.
Right sir.
Pen का?
ओके बेटा, ऑल the best. क्या?
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क 8857077711.